तर आज आहे गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन. त्यासाठी ना आता मी लवकरच उठलेली होती, म्हणजे पाच वाजता आंघोळ वगैरे झाली. त्यानंतर चणा डाळ असती ना पुरणासाठी, तर तिच्या पण म्हणजे शिजवून ठेवलेली होती साईडला. आणि त्यानंतर मग त्याच कुकरमध्ये ना तुरीची डाळ लावली होती वरणासाठी आणि घेवड्याच्या शेंगा पण निवडून ठेवलेल्या होत्या. तर इथं आहे ना चणा डाळ शिजल्यानंतर आहे त्यातलं अर्धं पाणी मी काढून ठेवलेलं होतं, थोडीशी डाळ आणि बाकीचं आहे ना पुरण तयार करायचं होतं, कारण जी आमटी बनवतो ना त्यासाठी ते डाळीचं पाणी लागतं आणि थोडीशी डाळ पण त्यामध्ये काढून ठेवलेली होती. आणि पुरण तयार करून घ्यायचं होतं, तर त्यामध्ये साखरीचंच मी आज बनवणार होते. आणि इथं जी तुरीची डाळ लावलेली होती ना, तर त्याच्या पण दोन तीन शिट्ट्या घेऊन गॅस बंद करणार होते. तर तोपर्यंत आहे ना मी आता कोथिंबीर वगैरे निवडून ठेवत होते, कारण आहे ना पुरणाच्या पोळ्या पण आहे ना मला खूप जास्त बनवायच्या नव्हत्या, नैवेद्यासाठीच बनवायच्या होत्या. आणि बाकीचे ना मी ते मांडे मागवलेले होते, त्यामुळं मग नैवेद्यासाठी आपल्या घरातला नै म्हणजे असावा बुवा नैवेद्य, म्हणजे पुरणाची पोळी, तर त्यासाठीच मला पुरण बनवायचं होतं. म्हणजे पाच सहा पोळ्या होतील एवढंच. तर आता मी इथे ना कोथिंबीर बारीक कट करून या साईडला ठेवते, कारण भजे वगैरे पण बनवायचे होते त्यासाठी. आणि आता आमटी बनवायची होती म्हणजे कटाची आमटी, त्यासाठी तर खोबरं आहे ना बारीक असं लांब कापून घेतलं. त्यानंतर अद्रक आणि जी म्हणजे नैवेद्यासाठी जी कटाची आमटी बनवतो ना त्यामध्ये फक्त मी खोबरं, कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक टाकून आहे ना पेस्ट करून घेणार आहे आणि तीच नैवेद्यासाठी वापरणार आहे. तर छान असा हिरवा कलर कटाच्या आमटीचा आलेला होता. तर यामध्ये कांदा लसूण वापरलेला नाही आहे. आणि त्यानंतर मग इथं घेवड्याच्या शेंगांची भाजी पण तयार झालेली होती. यामध्ये फक्त तेल, जिरे, मोहरी आणि लाल मिरची आणि थोडीशी हळद टाकूनच भाजी तयार करून घेतली होती. त्यानंतर पुरण पण इथं तयार झालेलं होतं. आणि आता सहा वाजले तरी ना चंद्र अगदी मस्त आहे ना दिसत होता. आणि सकाळचं जे वातावरण असतं ना अगदी फ्रेश असतं. तर बघा ना पूर्ण असं दिवस आता पूर्ण म्हणजे उगवलेला आहे, तरी पण चंद्र आहे ना बऱ्यापैकी असं लाल छान दिसत होता. तर नैवेद्यासाठी जी कटाची आमटी लागणार होती ना ती तयार करून झालेली होती. आणि आता इथं मी दुसरी आमटी बनवून घेते, ज्यामध्ये कांदा लसूण वापरणार आहे. तर ती आमटी आता इथं तयार करून घेत होते. आणि त्यानंतर या आमटीला फोडणी वगैरे देऊन झाली. आणि त्यानंतर इथं आता मी पुरण तयार करून घेते. आणि ह्या ज्या चाळणीने ना पुरण ना पटापट असं बारीक होतं, तर त्यामुळं मग यावरतीच ना फास्ट असं करून घेणार होते. आणि त्यानंतर आता मी इथं ज्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या चपात्या होत्या ना त्या पण तयार करून घेते.
तर चार पाच इथं पोळ्या मी तयार केल्या. त्यानंतर मग आता आई इथं पुरणाच्या पोळ्या बनवणार होती. तोपर्यंत ना मी दत्तगुरूंचा जो फोटो असतो ना त्याची मांडणी तयार करून घेतली. फोटो वगैरे ठेवला, तिथं छोटेसे असे फुलांची रांगोळी काढून घेतली. आणि त्यानंतर मला ना बाहेर पण रांगोळी काढायची होती, उंबऱ्याला पण हळदीचं लेपन करायचं होतं. तर इथे मी आता थोडंसं ना हळदीचं लेपन करून घेत होते उंबऱ्याला. आणि त्यानंतर मग बाहेर पण छोटीशी अशी रांगोळी काढायची होती. तर आता रांग लेपन झाल्यानंतर तर हळदीने ना उंबऱ्याचं लेपन केले ना तर खूप छान दिसतो. आणि मी नेहमी त्याच्यावरती करत असते, म्हणजे सण वगैरे असला ना तर त्यावरती हळदीचं लेपन करत असते, त्यामुळं छान असा उंबरा आहे ना पिवळा झालेला आहे. आणि आता उंबऱ्यावरती पण छोटीशी अशी रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर मग मला खाली पण छोटीशी अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर उंबऱ्यावरती ना रांगोळी काढली ना तर आरवती ठेवत नाही, पुसून टाकत असतो. तरी पण मी आज छोटंसं असं ज्या लक्ष्मीच्या पावलं होतं त्याच्या साईडनी लाईनिंग मारून आहे ना छोटीशी अशी वरती डॉट ठेवून त्यावरती येल्लो आणि रेड रांगोळीने ना असे डॉट ठेवणार होते. त्यानंतर मग खालीच आहे ना साच्यानेच इथं मी येल्लो कलरवर रेड कलरने छापा मारून घेतला. आणि त्यानंतर मग इथं पण आहे ना डायरेक्ट जे छापे मिळतात ना त्यानेच रांगोळी काढलेली होती, कारण हाताने काढायला थोडा जास्त वेळ लागतो आणि साच्याने आपली रांगोळी ना पटपट होते. आणि त्यानंतर मग इथं आता मी पुरणाचे दिवे तयार करून घेते. तर जेव्हा आपण दत्तगुरूंची आरती करू ना तर त्यावेळेला पुरणाच्या दिव्याने करणार होतो, म्हणून आहे ना जी तांब्याची माझी प्लेट होती ना म्हणजे आरतीची असते तर त्याच्यामध्येच पुरण थापून घेतलं आणि त्यानेच हाताने असे छोटे छोटे असे होल तयार करून घेतले, थोडंसं बोटांना तूप लावून. आणि त्यानंतर मग इथं वाती ना मी भिजवून ठेवलेल्या होत्या पहिलेच, तर आता त्या वाती पण त्यामध्ये ना ठेवून घेते. तर आणि त्यानंतर थोडंसं तूप गरम करून त्यामध्ये आरतीच्या वेळेला टाकलं ना तर अगदी मस्त आहे ना अशी आरती तयार होते.
सगळे आले पाहिजे ना व्हिडिओमध्ये. कुठंतरी ठेव, सापडेल वेळेवर, नाही तर आपल्या वस्तू सापडत नाही.
हा, पर्स मध्येच टाका ना डायरेक्ट.
मी नेहमी तिचे एक रूल फॉलो नाही.
चौदाला आहे ना, अजून दहा दिवस येतो.
हम्म.
तुमच्या यांनी पण पारायण करायला होतं का?
फोटो लावेल होता नाही, तिच्याकडे पोथी आहे, ती पोथीची पूजा करत राहते.
पोथीची पूजा केली का मग परत?
त्यांनी पारायण केलं ते नाही माहिती मला, पण पोथी आहे तिच्याकडं, पोथी ठेवलेली राहते पण नेहमी.
नाही, पोथीचीच पाहिलं मी पण पूजा केलेली. हा का?
याला कुठं उपास असतो, याला कुठं उपास धरते, पण भाजी वगैरे खावं लागत.
हम्म? पण मग मध्ये तू असं काही पण नाही खाऊ शकत.
हा, त्यांना सवय आहे ती.
म्हण हा.
आमटी कोणती वाढताय तुम्ही?
लाईटने अजून चांगलं दिसायला.
खरं या रूमला कलर नाही.
तिकडे.
अगं ती सातपूरला ती तिचा भाऊ इथंच काम करतो.
हा का? आणि ती ही का काय ग तिचं नाव, ती वॉचमॅन होती आपल्याकडे ती. काल दिवसभर पसरलाय ना.
कोणी? हम्म, धरला ना.
नाही ग, तीन तास सोडणार आहे उपवास.
तुझ्या आईचा उपास होता.
आले ते पण पूजा मामी.
तुझ्या मामीला एकदा
ते झोपलेला म्हटली ना ती.
चला यांच्या.
करून घे ना.
असं ते राईट.
दे इकडं माझ्याकडं.
घे रे.
भूमी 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 इकडे या पटकन.
नीट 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 उभा राहा.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी.
जाऊ दे पण मग हे बाई वेळ लागता ना.
एक वर्ष तुम्हाला हा
आहे हा. जय जय बाप्पा म्हणते ना. हम्म, भेटली बुवा एकदा.
भेटली एकदाची.
कवाची ती बर्फी पाहिजे.
ती बर्फी केव्हाची असे कधी येते आमच्या.
आणि आई पण दिवाण आहे ना, आईपर्यंत येत राहायचं तर अडचण होऊन जायची. मग आम्ही त्याला फोल्डिंग ठेवलेला आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा दिवाण होऊन जातो आणि बाकीच्या वेळेस
हा हा नाही बरोबर आहे.
बेड सारखा.
हा.
हम्म.
खाय
हे राहील.
सगळा स्वयंपाक इतका छान झालाय.
आमटी.
एकदम सगळं देवाच्या गेलेला.
Terrace party.
Terrace party चालू.
वा वा करा.
तुझं कोणचं वाढायचं ज्योती सांगतो मला.
हे बघ आता कोणतं पण कोणी घेतलं तरी चालेल, सगळं वाढून दिलंय मी एकत्रच.
नाही मला याच्यात दूध टाकायला.
कशात घे ना सगळ्यांना दूध.
अगं दूध सगळ्यांनी येत नाही.
हां.
ते याच्यात तू कोणची वाटी घेणार सांग.
हे बाई, हे घेते.
आणि दे गं तिची वाटी. लई बायको करायची तिला.
नाही हो, काय टाइमपास राहतो ते काय.
धर. लग्नात टाइमपासच होता ज्योती.
काय तेवढा पुरता टाइमपास घेतात करून ते पोरांना काय.
हा.
धर त्याच्यात बजेट
हो.
निवदाचं आणलं ना आता तिडलं.
हा.
हो हो सगळं झालेलं आहे, फक्त गाईचा नैवेद्य बाकी आहे तिथं.
हा.
बाय होती खाली.
तुपे फॅमिली. येऊ का जाऊन देऊ मग?
हा ना हे सपनाबाईचं हे तिला मोठी वाटी घ्यायची असेल तर मोठी घ्या, नाही तर छोटी घ्या, काही करा.
आता मी इथं बसले आता आता वेगळी.
टाकलं का? नाही मला हे घेवडा
टाकला ना, टाकते अजून.
पोरात काय घ्यायचं पाहून ये. तुझ्या ना मांडे केले का बाबा?
माझे पप्पा.
पप्पा शिकारायला गेले.